लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर पुण्यामध्ये आपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा ठेवण्यात आला होता. दिल्ली विधानसभा विजयाच्या यशाने आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते चांगलेच उत्साहात दिसत आहेत. पुण्यात तर लोकसभेच्या तयारीसाठी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीने कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात आपच्या कार्यकर्त्यांना सर्व प्रशिक्षण दिले गेले. यामध्ये प्रवक्त्यापासून ते मीडिया मॅनेजमेंट पर्यंतचे विषय घेण्यात आले. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपच्या पुणे जिल्ह्यातील सर्व एकोणीस इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली होती.
आम आदमी पक्ष पुणे जिल्ह्यामध्ये गेले दीड वर्ष काम करत आहे आणि या दीड वर्षामध्ये जिल्हा कार्यकारिणीनं जिल्ह्यातल्या एकवीस विधानसभा मतदारसंघामध्ये आपापल्या कार्यकारिणी स्थापित केलेल्या आहेत. त्या जिल्हा विधानसभा क्षेत्रातल्या कार्यकारिणी खालच्या पातळीवरती प्रभाग किंवा ग्रामपंचायत पातळीवरती कार्यकारिणी बनवण्याचं काम करत आहे. अशा जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी पुण्यात हा जो मेळावा होतोय हा पार्टीची भूमिका स्पष्टपणे कार्यकर्त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकांची तयारी करण्यासाठी आखलेला आहे. सर्व एकवीस विधानसभा क्षेत्रामधून या मेळाव्याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. शहरी भागात आणि ग्रामीण भागातही आम आदमी पार्टीच्या सदस्यत्व नोंद सदस्यत्व नोंदणीला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि आता या सदस्यत्व सदस्यांच्या मधून जे सक्रिय कार्यकर्ते पार्टीसाठी बनू पाहत आहेत या कार्यकर्त्यांच्या समोर आज पार्टीची भूमिका मांडणं आणि लोकसभा निवडणुकीची तयारी करणं अशा दुहेरी उद्देशानं हा मेळावा होतोय, जो त्याला मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचा मिळालेला आहे. नाही, उमेदवारी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये जिल्हा कार्यकारिणीकडे तशा पद्धतीने इथं ती प्रक्रिया सुरू नाहीये. ती प्रक्रिया नॅशनल एक्झिक्युटिव्हनं ज्या पद्धतीने तयार केली त्या पद्धतीनं सुरू आहे. स्क्रीनिंग प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे उमेदवार योग्य वेळी जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं मत आजमावून दिल्लीतून जाहीर होतील. उमेदवारी जाहीर करणं हा आजच्या मेळाव्याचा उद्देश नाही. पण नाही, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या मुलाखती सुरू आहेत, अर्ज मागवलेले आहेत, त्याप्रमाणे मुलाखती सुरू आहेत. त्यापैकी अनेक इच्छुक उमेदवार इथं आहेत आणि योग जो उमेदवारी ठरेल त्याच्याबरोबर सर्व लोक कामाला लागणार आहेत. नाही, पुणे शहरामधून एकोणीस लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे, त्यातले अनेक आज इथं आहेत आणि कोणालाही उमेदवारी मिळाली तरी सर्वजण पक्षाचं काम करणार आहेत.
आता आम आदमी पार्टीचा झाडू राजकारणातील घाण साफ करतो की धुराळा उडवून आम आदमीच्याच डोळ्यात धूळ टाकतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.